नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईची संवाद यात्रा 19 ऑगस्ट रोजी होणार पनवेलमध्ये दाखल. पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना असून वसंतराव मुंढे यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली 28 जुलै रोजी दीक्षाभूमी नागपूर ते मंत्रालय मुंबई असा 24 दिवसांचा संवाद यात्रेचा प्रवास करत 19 ऑगस्ट रोजी कर्जत, खालापूर, पनवेलमध्ये रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती पनवेलमध्ये दाखल होणार असून 20 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना पत्रकारांच्या न्याय मागण्यांचे निवेदन देणार आहेत. सकाळी 10 वाजल्यापासून खोपोली, महड, खालापूर, दांडफाटा, आजिवली हायस्कूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, तर संध्याकाळी 5 वाजता रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ मार्केट यार्ड येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व पत्रकार बांधवांनी व सामाजिक संस्थांनी सदर संवाद यात्रेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात येत आहे.